श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण स्वामी चरित्र सरामृत यांचं पारायण कसं करायचं, त्यांची पूजाविधी कसं करायचं हे सर्व पाहणार आहोत. आपल्याला सात पारायण करायचं असू दे किंवा अकरा पारायण करायचं असू दे किंवा एक पारायण करायचं असू दे, आपल्याला स्वामी चरित्र सरामृत करताना कोणते नियम पाळले पाहिजे, कशा पद्धतीनं स्वामींच्या पूजेची मांडणी करायला पाहिजे, ते सर्व आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, एक चौरंग घ्यायचा आहे. चौरंगावर एक वस्त्र हातरू घ्यायचे. तुम्हाला इथं लाल वस्त्र हातरायचं असता किंवा केशरी वस्त्रसुद्धा तुम्ही इथं हातरू शकता. नंतर आपल्याला स्वामींचा फोटो ठेवायचा आहे. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवा किंवा मूर्ती तुम्ही ठेवू शकता, परंतु फोटो ठेवायच्या अगोदर आपल्याला इथं अक्षदा ठेवायच्यात आणि अक्षदा हे पांढऱ्या ठेवायच्या नाहीत, आपल्याला गंध अक्षदा इथं ठेवायच्या असतात. नंतर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला इथं दिवा लावून घ्यायचा आहे, कारण आपण कोणतीही जेव्हा पूजा करतो ना तेव्हा दिवा आपल्याला लावायचा असतो. दिवा आणि धूप इथं तुम्ही प्रज्वलित करून घ्यायचं आहे. मी धूप लावला नाही, कारण मला धूप लावल्यामुळं घसा दुखतो आणि सर्दी होती, त्यामुळं म्हणजे ॲलर्जी, त्यामुळे मी दिवा काय धूप इथं लावित नाही. नंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायचं आहे. बघा आता स्वामी चरित्र सरामृत यांचं पारायण कसं करायचं, त्यांची पूजा कधी क कशी करायची, त्याची योग्य मांडणी कशी, ते आपण इथं पाहत आहोत. तर आता सर्वप्रथम आपण चौरंग, लाल वस्त्र, स्वामींचा फोटो हे ठेवून घेतला आहे. नंतर आपल्याला इथं दोन विड्याची पाने घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला सुपारी ठेवायची, म्हणजे इथं आपल्याला गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना सुद्धा तुम्ही तुमच्या मनातली इच्छा नारळ ठेवताना बोलू शकता, कारण नारळ हे श्रीफळ आहे म्हणून सुद्धा तुम्ही बोलू शकता. नंतर आपल्याला मी इथं शंख ठेवला आहे, कासव आणि त्याच्यावर शंख आहे, कारण शंखामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे शंख तुम्ही ठेवू शकता. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही स्किप करू शकता, तसं काही नाही, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास ह्या शंखाच्या स्वरूपात आपल्याला लाभतो म्हणून ते ठेवलं आहे. नंतर नारळसुद्धा ठेवला आहे. एक फळ आपल्याला इथे ठेवायचं आहे. तुमच्याकडे केळी असेल तर तुम्ही केळी ठेवा किंवा कुठलेही फळ इथं तुम्ही ठेवू शकता. नंतर आपल्याला आता ह्या सर्वांची पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपण स्वामींची पूजा करून घेणार आहोत. स्वामीला आपण गंध अक्षदा लावणार आहोत. गंध अक्षदा लावताना असं म्हणायचं आहे की श्री स्वामी समर्थाय गंधाक्षिताय समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी, ऋतुकालद्भव पुष्पम समर्पयामी. हे जे मंत्र आहेत ना, ते मंत्र तुम्हाला सत्यनारायणचं पुस्तक असेल तुमच्याकडं तर त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. नंतर आपल्याला गणपतीची पण पूजा करून घ्यायची आहे. गणपतीला पण आपल्याला इथं फूल लावून द्यायचं आहे, गंध अक्षदा लावायच्या आहेत. आणि गणपतीला जर तुमच्याकडे जास्वंदीचं फूल असेल तर तुम्ही जास्वंदीचं सुद्धा फूल गणपतीला वाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. नारळाला सुद्धा आपल्याला इथं गंधाक्षदा ही सर्वांना आपल्याला लावून घ्यायचं आहे. फुलाला, नारळाला, शंखाला. नंतर आपण दिवा ठेवला, दिवाची सुद्धा पूजा आपल्याला करून घ्यायची. सर्व पूजा आपल्याला आता इथं करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला आता नैवेद्य दाखवायचा आहे. इथं मी नैवेद्य खडी साखरेचंच दाखवणार आहे, कारण पूजा सुरू असल्यामुळं मी नैवेद्य खडी साखरेचा दाखवला आहे. नंतर स्वयंपाक झाल्यानंतर मी महानैवेद्यही दाखवून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल ना तर तुम्ही मूर्तीचा तुम्ही अभिषेक करून नंतर त्यांची स्थापना करू शकता. मूर्ती तामणात घ्यायची आणि मूर्ती तामणात घेण्याच्या अगोदर आपल्याला त्याच्यावर पुन्हा अक्षदा ह्या ठेवून घ्यायच्या असतात. मग मूर्ती ठेवायची आणि आपल्याला एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्ही जप करा, किंवा तुम्हाला जर पुरुष सूक्त येत असेल तर एक वेळा तुम्ही पुरुष सूक्त म्हणून घ्यायचं आहे. नंतर स्वामीला आपल्याला गंधाक्ष गंध लावायचा आहे, अष्टगंध. नंतर आपल्याला स्वामीला फूल लावून नंतर दीप ओवाळून तुम्ही हे अशा प्रकारे स्वामींची तुम्हाला इथं पूजा करून घ्यायची आहे. मूर्ती असेल तर. आता इथं आपण नैवेद्य दाखवून घेतला आहे. नैवेद्याकडे तुळशीच्या पानांना दाखवतात, परंतु तुळशीचं पान नसल्यामुळं मी फुलाच्या पाकळीने सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून फिरवायचं आहे. नंतर प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ओम ब्रह्मण्य अमृताय स्वाहा असं तीन वेळा म्हणून आपल्याला नैवेद्य हा दाखवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली पूजा मांडणी संपूर्ण झाली. पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला जी काही जे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक आहे ना, त्यांची पण पूजा आपल्याला करून घ्यायची. ती माझ्याकडून तो व्हिडिओ स्किप झाला. तर आता सर्वप्रथम आपल्याला पूजा करण्या अगोदर काय करायचं असतं, ते स्वामी स्तवन हे वाचायचं असतं. श्री स्वामी स्तवन तुम्ही बघू शकता, नित्यसेवेत आहे. ते स्तवन आपल्याला पूर्ण वाचायचं आहे. ते स्तवन वाचल्यानंतर आपल्याला लास्ट गुरु ब्रह्म गुरु विष्णू आहे ना, तिथं गेल्यानंतर आपल्याला एक म्याळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा असतो. तो केल्यानंतर सोळा वेळा तुम्ही इथं ओम हाय रीम क्लीम चामुंडा विच्चे या मंत्राचा सुद्धा जप तुम्ही करू शकता. नंतर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं आपल्याला वाचन करायचं असतं. आता ते वाचन करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं, आता ही श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी आहे, दिसली तुम्हाला, केंद्रात अवेलेबल होऊन जाईल, तिथून तुम्ही आणू शकता आणि त्यांचं वाचन करू शकता. नंतर आपल्याला एक पारायण करायचं म्हणजे काय, तर पहिल्या अध्यायापासून शेवटच्या एकवीसव्या अध्यायापर्यंत आपल्याला हे वाचन करायचं असतं आणि हे वाचन आपल्याला एका बैठकीतच करायचं असतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही म्हणता मग आता काय फोन आला, चला फोनवर बोलू, असं करू नका. एका बैठकीत आपल्याला एक ते एकवीस अध्याय पठण करायचे असतात. हे अध्याय वाचायला तुम्हाला कमीत कमी पाऊण तास लागतो, जास्त लागत नाही. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला एक तास लागेल. नंतर महाराजांची आपल्याला आरती करायची असते, नंतर त्यांना नैवेद्य दाखवून आरती करायची. अशा प्रकारे हे एक आपलं एक पारायण हे कंप्लीट होतं. अशा पद्धतीनं तुम्ही हे पारायण करू शकता. आता पारायण करण्या अगोदर आपल्याला संकल्प हा घ्यायचा असतो. तर संकल्प करताना काय करायचं, तुमच्या उजव्या हातात पाणी घ्यायचं. पाण्यामध्ये तुम्ही गंध, अक्षदा किंवा फुलं, तुळशीचं पान जे तुमच्याकडे अवेलेबल तिथं असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि पारायण करताना आता संकल्प करायचा आहे. तर संकल्प करताना सर्वप्रथम तीन वेळा आपल्याला आचमन करायचं असतं. म्हणजे ओम केशवाय नम, ओम गोविंदाय नम, ओम माधवाय नम असं म्हणून ते तीन वेळा पाणी आपल्याला प्यायचं असतं. नंतर डबल हातात पाणी घेऊन ते गंध, अक्षदा, फुलं ते टाकायचं. आता संकल्प करायचा. संकल्प करताना अगोदर तुमचं नाव, गोत्र हे आपल्याला सांगायचं असतं. संकल्प करताना तुम्हाला हे पारायण किती करायचे, म्हणजे एक पारायण करायचं आहे का सात करायचं आहे का अकरा करायचं आहे हे अगोदर तुम्ही सांगायचं असतं. नंतर तुम्ही हे पारायण कशासाठी करता, तुमची काय इच्छा आहे ते सुद्धा तुम्हाला सांगायचं असतं. आणि तुम्ही हे किती दिवसात कंप्लीट करणार हे सुद्धा तुम्हाला इथं बोलून दाखवायचं असतं. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा असतो. तर आता सांगितलंय संकल्प कसा करायचा, तर तुम्हाला अगोदर रोज तुम्ही किती दिवसात हे पारायण कंप्लीट करणार आहेत, रोज एक पारायण कंप्लीट करणार आहेत का, तर सात दिवसात तुमचे सात पारायण कंप्लीट होत असतात. अशा प्रकारे म्हणायचं की मी माझी ही ही इच्छा आहे, मला मी माझ्या म्हणजे संपत्तीसाठी किंवा तुम्हाला कुठली इच्छा असेल तर त्याच्यासाठी मी संकल्प करीत आहे की या या दिवसामध्ये सात दिवसामध्ये मी सात पारायण कंप्लीट करीन किंवा अकरा दिवसामध्ये मी सात पारायण कंप्लीट करीन किंवा अकरा पारायण कंप्लीट करीन, एकवीस दिवसात एकवीस पारायण कंप्लीट करीन, असं तुम्हाला हे बोलून दाखवायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा असतो. आणि तुम्हा संकल्प करताना अखंड हा शब्द वापरायचा नसतो, कारण प्रत्येकाला काहीतरी थोडा प्रॉब्लेम येत असतो. त्यामुळं स्वामी तुम्ही माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार करून घ्या असं म्हणायचं असतं. आणि आपल्याला ते संकल्पाचं पाणी तामणात ठेवायचं. हे पाणी तुम्ही तुळशीला न टाकता इतर झाडाला टाकू शकता. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे. प्रत्येक स्वामी सेवेकरांना संकल्प कसा करायचा हे सर्वांना माहीतच असतो, त्यामुळे तुम्ही संकल्प इथं करू शकता. नियम काय आहेत, तर तुमचं सात दिवसात एक पारायण म्हणजे एका दिवसात एक पारायण कंप्लीट होतं, तर आठवड्यात तुमचं सात पारायण हे कंप्लीट होतात. तर अकरा दिवसाचा केलं तर अकरा दिवसात तुमचे अकरा पारायण हे कंप्लीट होतात. तर अकरा दिवसामध्ये तुम्ही फक्त मांसाहार हा करू नका, एवढंच आपल्याला पाळायचं असतं ह्याच्यामध्ये. दुसरं पारायण करताना कुठलेही नियम नसतात, त्यामुळे हे नियम तर तुम्ही नक्की पाळा की मांसाहार तुम्ही वर्ज्य करा. एक दिवसात तुमचं एक पारायण कंप्लीट होतं. एक ते एकवीस अध्याय एका दिवसात हे आपल्याला वाचायचे असतात आणि ते एका बैठकीत वाचून घ्या. तुम्ही शक्यतो उठू नका, जर इमर्जन्सी असेल तर तुम्ही उठू शकता. एका बैठकीत एक ते एकवीस अध्याय वाचा, एक पारायण एक दिवसात, सात दिवसात तुमचं सात पारायण हे कंप्लीट होतात. अशा प्रकारे आपल्याला पारायण करायचं आहे. तुमच्या स्वामी महाराज सर्व इच्छा पूर्ण करतील. काही इच्छा असेल ती स्वामी महाराजांना मागा, तुम्ही सेवा करा. स्वामी महाराज हे फक्त द्यायला बसलेत, फक्त तुम्ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.